हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, उन्हाळा म्हटला तर महिलांचा आवडीचा विषय काय? मसाले. आणि तुम्हाला जर स्वतः घरी मसाले करायचे असतील तर त्यासाठी उत्तम प्रतीचं सामान कुठे मिळेल, आणि जर तुम्हाला रेडीमेड मसाले वापरायची सवय असेल तर अगदी चवदार मसाले तुम्हाला कुठे मिळणार आहे रेडीमेड, हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. नाईन्टीन थर्टी थ्री पासून g w khamkar हे या बिझनेसमध्ये आहेत. g w khamkar यांचं एक्झॅक्टली हे स्टोअर आहे कुठे ते सांगण्याआधी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. त्यांची तिसरी पिढी सध्या या व्यवसायात आहे. g w khamkar यांचं हे जे स्टोअर आहे ते आहे नेमकं लालबागमध्ये. लालबागचा राजा जिथे बसतो ना त्याच्या अगदी शेजारची जे, म्हणजे ती जी गल्ली आहे त्याच्या अगदी शेजारला जे फुटपाथ आहे त्या स्ट्रीटवर तुम्ही यायचंय टुवर्ड्स चिवडा गल्ली. तिथे आलात तर g w khamkar इथे तुम्ही त्यांना व्हिजिट देऊ शकताय. g w khamkar यांचं कंप्लीट Address सांगायचं झालं तर Shop no तीन, Doctor Babasaheb Ambedkar road, new market, Lalbaug इथे येऊन तुम्ही ही खरेदी करू शकता. नाईन्टीन थर्टी थ्री पासून ते व्यवसायात आहेत म्हटल्यावरती त्यांच्या मसाल्यांमध्ये काहीतरी वेगळे पण नक्कीच असणार आहे. काय प्राइस रेंज आहे, ते कस्टमायझेशन करतात की नाही, आणि इतरही गोष्टी महत्वाचं, ते ऑनलाईन पण आपल्याला मसाले पाठवू शकणार आहेत की नाही, हे सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की कळेल. चला जाऊयात आणि भेटूयात त्यांना जे या व्यवसायात खूप वर्षांपासून काम करतायत. का नमस्कार रोशन, खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार.
g w khamkar या मसाल्याबद्दल खूप ऐकलंय आणि तुमच्याकडे खूप मस्त प्रकारचे आणि आधुनिक डंकावर तुम्ही भाजून आणि कापून कुटून ते बनवता असं मी ऐकलंय.
बरोबर.
त्यामुळे मला त्या मसाल्यांबद्दल माहिती घ्यायची आहे आणि प्रेक्षकांना सुद्धा द्यायची आहे.
नक्कीच मी तुम्हाला सगळी माहिती देतो. ओके, आपण सुरुवात मिरच्यांपासूनच करूया.
चलो ग्रेट. येस ऑफकोर्स, त्या तर मेन इन्ग्रेडियंट आहेत म्हटल्यावरती काय तर आपण इथून.
खरं. मसाला म्हटलं की सगळ्यात पहिला आपण मिरच्यांकडे येतो.
येस येस ओके
तर आपल्याकडे ह्या बेसिकली सगळ्या मिरच्या आहेत. ओके, ही पांडी मिरची आहे, ही लवंगी मिरची आहे, याला गावठी मिरची किंवा घाटी मिरची म्हणतात.
ओके हा बरं,
ओके, ही बेडगी मिरची आहे आणि ही वाली जी मिरची आहे ही काश्मीरी मिरची आहे.
ओके. काश्मीरी मिरची, येस, याच्यामुळे थोडा रंग येतो.
येस, क्रेस रेंग येतो आणि टेस्ट येते ह्याच्यामुळे.
येस, रंगासाठी टेस्ट येते, राईट.
तर ह्या ज्या दोन मिरच्या आहेत, बेडगी आणि काश्मीरी, ह्या आपण खास कर्नाटकमधनं मागवतो शेतकऱ्यांकडनं डिरेक्टली.
हा बर, अरे वा, मस्त.
येस, त्याच्यामुळे ह्याची क्वालिटी बघा, ह्याचं रिंकल जर तुम्ही चेक केलात त्याचं रिंकल खूप छान आहे, ह्याच्यामुळे मसाल्याला टेस्ट येते.
हा,
आणि ही जी काश्मीरी मिरची आहे, या काश्मीरी मिरचीमध्ये तुम्हाला कलर आणि टेस्ट हे दोन्ही मिळतात.
ओ नाईस, हम्म, क्या बात है,
ह्या दोन्ही मिरच्या आपण खास कर्नाटकवरनं ऑर्डर करतो शेतकऱ्यांकडनं डिरेक्टली, की जेणेकरून तुम्हाला आम्हाला जे आहे ते सवलत दरामध्ये उपलब्ध करता येतात.
बर, वा वा, अरे वा, मस्त. आणि याची किती प्राइस जाते साधारण?
ह्याची प्राइस जर बघायला गेलात ना, तर ओव्हरऑल मसाल्यामध्ये जर तुम्ही बघायला गेलात, malvani masala झाला तर हा malvani masala तुम्हाला एक दोन हजाराच्या आसपास जातो.
हम्म,
सगळं कस्टमायझेशन करून, म्हणजे तुमचे खडे मसाले वगैरे सगळं सगळं ओव्हरऑल येस, रेडी मसाल्याचे.
बरं. अच्छा, ओके. सो रेडी मसाल्याची प्राइस सांगताय तुम्ही. आणि नुसती मिरची समजा आपल्याला हवी असेल क- काही कमी प्रमाणात?
नुसती मिरची जी असेल कमी प्रमाणामध्ये तर आपण पाव किलो, अर्धा किलो वगैरे पण देतो. पण जास्त करून आपल्याकडे जी लोक येतात ती मसाला करायला येतात.
बरं. हा.
मग त्याच्यामुळे त्यांची एक एक किलो, दोन दोन किलो साठवणीचा जो मसाला असतो तोच जास्त करून आताच्या याच्यामध्ये असतो.
बरं. हा हा. वा वा, मस्त.
ओके, तर आता आपण बघूया संकेश्वरी मिरची.
हा.
तर ही बघा, ही आहे संकेश्वरी मिरची. ही अगदी चवळीच्या शेंगासारखी छान लांब असते.
बर.
ओके, आणि ही जास्त करून आपण टेस्ट आणि कलरसाठी वापरतो.
हा. ओहो, नाईस, मस्त आहे ते.
तर ही पूर्ण अशी लांब लांबच तुम्हाला ह्या सगळ्या मिरच्या मिळतील. आणि आपण प्रत्येक कस्टमरला ॲडवाईस करतो की ही मिरची जी आहे ही मिरची तुम्ही तुमच्या मसाल्यामध्ये जरूर ॲड करा, कारण का आपले जी आजी होती किंवा आई होती जे पूर्वकाळी बनवायचे मसाला, ते असं करून ह्या मिरचीनेच बनवायचे, कारण का ह्या मिरचीची बरोबर टेस्ट येते आणि कलरला पण ती तितकीच छान असते.
बर. हा हा. या मिरची, हो अगदीच. येस, ऍब्सोल्युटली.
पण ह्याच्यामध्ये डुप्लिकेट मिळण्याची पण शक्यता असते, पण आपण जी ठेवतो ती पूर्ण जी आहे फार्मर्सकडनं घेतल्यामुळे ओरिजिनल, आणि ह्याचा कलर आणि ह्याच्यावरून तुम्हाला कळून आलंच असेल क्वालिटीवरनं की ही मिरची ओरिजिनल आहे मसाल्यासाठी.
मस्त. हा हा. ओके. राईट. नाईस. साधारण हे समजा अ, एक एक किलो मसाल्यासाठी किती मिरची आपल्याला घेणं अपेक्षित असतं?
तर एक किलो जर का मिरचीचा तुम्हाला malvani masala बनवायचा असेल तर त्याच्यामध्ये आपण जे आहे त्या तीन मिरच्या घेतो.
हा. ओके.
बेडगी मिरची घेतो, काश्मीरी मिरची घेतो, ही घेतो लवंगी मिरची आणि संकेश्वरी मिरची टेस्टनुसार.
हा. बरोबर. हा.
आता हे काही लोक घेतात, काही लोक नाही घेत.
हा.
तर एक किलो मालवणी मिरचीचा जो म्हणजे एक किलो मिरचीचा जो मसाला आहे malvani masala, हा जवळजवळ पावणे दोन किलोच्या आसपास भरतो.
हम्म.
येस, प्रॉपर पावणे दोन किलो, हो प्रॉपर भरतो.
अच्छा, प्रॉपर तो भाजून कुटून वगैरे. ओके ओके.
आणि त्याच्यामध्ये जो आहे तुम्हाला ओव्हरऑल याचा खर्च एकोणीसशे दोन हजार रुपयापर्यंत होतो, बेस्ड ऑन की तुम्ही आता काय खडे मसाले घेताय, काय घेताय.
बर. ओके. आणि हे मसाले समजा इकडे कोणी कस्टमर आले डिरेक्टली आणि त्यांना त्याच दिवशी मसाले हवे असतील तर किती वेळात आपल्याला मसाले मिळू शकतात?
येस, तर आपल्याकडे ही खासियत आहे की आता आपण तितकं इक्विपमेंट घेतला आहे की आपण दोन तासामध्ये कस्टमरला जो आहे मसाला कुटून देऊ शकतो.
हा.
कारण का मिरच्या वगैरे आपण ऑलरेडी सुकून घेतलेल्या आहेत.
वा.
आपला जे खडे मसाले आहेत ते सुद्धा सगळे नीट क्लीन केलेले आहेत, सन ड्राय केलेले आहेत.
बर.
त्याच्यामुळे तुम्हाला दोन तासामध्ये जो आहे मसाला आम्ही हँड डिलिव्हर करू शकतो.
अच्छा. म्हणजे उन्हात वाळवून त्याला प्रॉपर व्यवस्थित करून तुम्हाला रेडी इथे मिरच्या आहे. सो हे फक्त तुम्ही घरी जाऊन युज करायचे साधारण.
राईट.
क्या बात आहे, मस्त.
तर आपल्याकडे आपलं बेसिक प्रमाण आहे, त्यानुसार जरी तुम्ही बनवलं तर तुमचा मसाला छानच होतो. किंवा आपल्याकडे रेडीमेड मसालेच पण आहेत.
ओके.
तर जसं आपण उल्लेख केला की आपल्याकडे रेडीमेड मसाले असतात वर्षभर, म्हणजे अगदी बारा महिने जे मसाले अवेलेबल असतात, त्यातला सगळ्यात पहिला प्रीमियमवाला जो आहे आपला हा malvani masala, हा आपल्याकडे नऊशे रुपये किलोने मिळतो.
हा. हो. बरं. ओके. बरं.
ओके, त्याचबरोबर आपल्याकडे हा आगरी कोळी आहे, देशी घाटी आहे, garam masala आहे, फिश मसाला, हळद आहे, काळा गोडा मसाला, चिकन मटन मसाला, एवन khamkar, हे सर्व मसाले आपल्याकडे बाराही महिने अवेलेबल असतात, All season.
बरं.
म्हणजे तुम्ही कधीही आलात तरी तुम्हाला हे मसाले जे आहेत ते नक्कीच मिळतील.
ओके.
त्यात आपले हे जे सर्व मसाले आहेत हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सला पण अवेलेबल आहेत आणि तिकडेही हे सर्व मसाले बेस्ट रिकमेंडेड आहेत.
बरं. हा. बरं. ओ नाईस.
येस, म्हणजे तुम्ही Amazonवर राईट,
आणि याची पॅकेजिंग पण खूप सुंदर आहे आणि ऑनलाईन कुठे कुठे तुम्ही ऑर्डर करू शकता.
येस, आपण Amazon, Flipkart, Big Basket, Jio Mart, आमची स्वतःची वेबसाईट पण आहे, तिथे पण हे सर्व मसाले अवेलेबल आहेत.
हे बघा इथे सगळे. मस्त.
आणि ह्या सर्व ठिकाणी जरी तुम्ही कमेंट्स किंवा रिव्ह्यूज चेक केलात तर आपले सगळे मसाले जे आहेत ते बेस्ट रिकमेंडेड आहेत आणि त्याला रेटिंग पण खूप चांगलं आहे.
बरं. हा. हा. मस्त. सो हे पॅकेजिंग पण खूप सुंदर आहे. त्यासोबत स्टोअरमध्ये व्हिजिट केलं तर तुम्हाला अजून पण बरीच व्हरायटी बघायला मिळेल. आणि तुम्हाला हे हे छोटे पॅक्स कसले आहेत हे?
हे बॉटल्स पण आहेत आपल्याकडे. काय काय लोकांना जर का बॉटल्स हवे असतील तर बॉटलमध्ये आपला बिर्याणी मसाला, हे आपले सगळे प्रीमियम मसाले आहेत.
ओके.
म्हणजे गोडा मसाला आहे इथे, चहा मसाला आहे, हा पावभाजी मसाला आहे, हा बिर्याणी मसाला आहे.
बरं. मस्त. ग्रेट. सो हे शंभर ग्रॅमचं आहे.
हे छोटे छोटे शंभर ग्रॅमच्या याच्यामध्ये आहे,
बरं. सो दोनशे, आपण शंभर ग्रॅम बघितलं मगाशी, दोनशे ग्रॅम बघितलं.
दोनशे ग्रॅम बघितलं.
वा वा, मस्त.
तेच आपल्याकडे बघा इथे किचन किंग मसाला आहे, किचन किंग बरोबर अंडा मसाला आहे, चना मसाला आहे तिकडे, तिथे कांदा लसूण मसाला आहे.
ग्रेट. हे बघा इथे सगळे. मस्त.
या सर्व गोष्टी आपण हंड्रेड ग्रॅमच्या ह्याच्यामध्ये पण ठेवल्या. तर काय काय लोकांना बऱ्याच वेळेला असतं की आम्ही नेऊन ते ठेवणार कशात, तर डिरेक्टली बॉटल पण आहे जो डिरेक्टली आपण बॉटल त्यांना यूज करू शकतो.
बर. अगदी. यूज करू. मस्त.
तर आता आपण या खडे मसाल्यांमध्ये, खडे मसाल्यांमध्ये सर्वात जास्त करून लागतात ते धणे.
बरोबर.
तर हे बघा, हे आपले धणे आहेत, हे सगळे क्लीन आहेत आणि ह्याचा धण्याचा कलर बघा, हा अगदी हिरवागार आहे.
वा वा, मस्त.
हे आपले इंदुरी धणे आहेत.
नाईस.
ह्या धण्यांना जर का तुम्ही असं हातावर घेऊन थोडं असं स्क्रिबल केलं तर ह्याचा जो अरोमा येतो तो खूप छान आहे.
हम्म, मस्त. वा वा. जे रेग्युलरली मसाले करतात किंवा तर त्यांना ह्याच्याबद्दल जास्त माहिती असते.
राईट, तर त्यांना बेसिकली जास्त माहिती असते.
खरं आहे.
आणि हे आपले पूर्ण म्हणजे याच्यामध्ये तुम्ही जरी चेक केलात खालून वरपर्यंत कुठेच तुम्हाला काठी किंवा कुठेच तुम्हाला असं काही दिसणार नाही.
म्हणजे अगदी क्लीन केलेला आहे.
अगदी क्लीन करून आपण ते सन ड्राईंग करून ठेवलेले की जेणेकरून तुम्हाला मसाल्यामध्ये ते पटकन वापरता येतील.
बरं. ओके.
सेम बघायला गेलं तर ही बघा, ही काळी मिरी आहे, अगदी छान काळी आहे.
नाही.
ही आपण केरळवरून घेतो.
बर. ग्रेट.
जिरं पण अगदी साफ स्वच्छ आहे, याच्यामध्ये तुम्हाला कुठे काठी वगैरे मिळणार नाही.
वा वा, त्याचा सुगंध खूप छान आलाय.
राईट, तर हे गुजरातमधनं आपण मागवतो, उंजामधून.
बर. मस्त.
खसखस सुद्धा जर बघायला गेलो आपण तर खसखस सुद्धा आपल्याकडे खूप छान आहे. ही मध्य प्रदेशवरून येते खसखस.
बर. सही आहे.
ही तुम्ही अगदी खाऊन सुद्धा बघितली तरी टेस्टला तुम्हाला खूप छान आहे,
हम्म.
क्रिस्पी आणि छान आहे.
मस्त आहे.
आता जर हळद बघायला गेलो तर हळदीचे एक एक फिंगर बघा,
ओ, आणि हे लगेच हाताला पण लागते.
हाताला पटकन येते आणि तुमच्या लवकर जा-, हातावरनं जाणार पण नाही ह्या पिवळ्या. ही सेलमची हळद आहे.
ओ. बर.
ही चक्री फुल आहे, हे आपण इम्पोर्ट करतो.
बरं, वा, मस्त क्वालिटी आहे.
तर ह्याची सुद्धा क्वालिटी तुम्ही बघा, हे ऑटम सारखी फुलं दिसतात सेम.
राईट.
सुकी खडखडीत आहे. हे सुद्धा आपण इम्पोर्ट करून मागवतो. त्याच्या
बरं, आणि याची स्टार्टिंग रेंज काय जाते साधारण समजा आपण?
स्टार्टिंग रेंज यांची प्रत्येकाची वेगवेगळी आहे.
ओके.
तर हे बघा, ही कस्टमरची लिस्ट आहे आपल्याकडे. त्यांचं नाव आहे तुकाराम. ह्यांनी दोन किलो मिरचीचा मसाला घेतलाय. हा अंदाज एक साडेतीन किलोच्या आसपास भरेल आणि याची प्राइस बघा इथे किती झाली, तीन हजार तीनशे तेरा रुपये.
बरं. ओके. बरं.
त्याच्यामुळे ऑलमोस्ट ह्याच रेंजमध्ये आपल्याकडे मिळतात.
बर.
आणि आपण हे सर्व आता मसाले भरून घेऊयात, म्हणजे तुम्हाला ते भरताना पण दिसेल आणि आपण ते कुठूनही घेऊया.
ओके. अरे वा, ग्रेट, मस्त. सो ते पॅकेजिंग आपण बघून घेऊयात की इथे आल्यानंतर तुम्हाला ते कशा पद्धतीने पॅक करून मिळणार आहे.
हा मसाला भरून. तर आता आपण बघूयात की आपले मसाले कसे भाजले जातात. ओके, सर्वप्रथम जे आहे आपण हिंग आणि हळकुंड हे पहिला आपण तेलामध्ये तळून घेतो.
वाव.
हे कॉटन सीड ऑइल आपण टाकलं आहे. तर आता बघा मसाल्याचा अरोमा तुम्हाला सगळीकडे आला असेल, छान सुगंध सुटला.
हो हो.
आणि शेवटी जे आहे आपण खसखस टाकतो मसाल्यामध्ये, कारण का मग लवकर जर टाकली ना तर खसखस थोडी ना डेलिकेट असल्यामुळे ती लगेच जळण्याची शक्यता असते.
आणि शेवटी का आपण मगाशी का नाही टाकली सगळ्यांसोबत?
तर आपण अगदीच लास्ट स्टेजला ज्या वेळेला पूर्ण मसाला भाजून होतो त्याच्या एक दोन तीन मिनिटं आधी आपण खसखस घालतो आणि ती जस्ट आपण त्याच्यामध्ये रोस्ट करून घेतो.
बरं. हां. ओके. बरं.
तर ह्या आपण तिन्ही प्रकारच्या ज्या मिरच्या आहेत त्या ह्याच्यामध्ये ऍड केल्या आहेत आणि फायनली हा मसाला आता नंतर कुटायला जाईल.
ओके. सो आता तिथे मसाला भाजला जातोय आणि इथे तो कुटला जाईल.
तर इथे आपला कुटला जाणार आहे.
ओके.
ॲक्च्युली मसाला कुटल्याने काय होतं, मसाल्याची न्यूट्रिशन व्हॅल्यूज जे आहेत ते तसेच राहतात आणि मसाला जो आहे तुमचा थंड पद्धतीने म्हणजे कोल्ड प्रेसमध्ये कुटला जातो.
हम्म. ओके. बरं.
हेरवी जर आपण जर चक्कीवर दिलं तर नॉर्मली पीठ सुद्धा आपण ज्या चक्कीवर देतो तर आपल्याला दळून येतं त्यावेळेला ते पीठ गरम असतं, राईट.
हम्म. गरम असतं. हो हो.
मग सेम तऱ्हेने जर आपण मसाला तिकडे दळला गेला तर तो मसाला जो आहे त्याचे न्यूट्रिशन व्हॅल्यूज जे आहेत ते सगळे नाहीसे होतील आणि त्याचा कलर जो आहे तो पण चेंज होईल, ते थोडा काळसर होऊ शकतो.
हम्म, हम्म. बरं बरं
पण ह्याच्यामध्ये तसं नाही होत. हा पूर्ण जसा जो आहे तसाचा तसाच कलर तुमचा वर्षभर छान टिकून राहतो.
बरं. इथे तर आता मी येऊन समजा ऑर्डर दिली तर हे सगळी प्रोसेस आहे. समजा मी ऑनलाईन ऑर्डर दिली तर मग त्याची पण कुटण्याची आणि भाजण्याची अशीच प्रोसेस असेल की ती काही वेगळी आहे?
राईट, तिकडची प्रोसेस अशीच आहे, फक्त ते जे आहे ते आपल्या ऑफिसमध्ये आहे, हेड ऑफिसमध्ये.
ओके.
मी तुम्हाला तिकडे घेऊन जातो, ती प्रोसेस तुम्हाला जी आहे थोडक्यात दाखवतो. तर तुम्ही जे आहे ऑनलाईन ऑर्डर आहे आमच्या ऑफिसला तुम्ही देऊ शकता. तिकडे तिकडचा की नंबर आहे तो तुम्हाला मी सांगेन, त्या नंबरवरती कॉल केला की तुम्हाला घरपोच मसाला डिलिव्हर होऊन जाईल.
हम्म, हम्म. मस्त. सो आपण तीही प्रोसेस बघूया, चला.
तर ह्या सर्व आहेत जे आपल्या ऑनलाईन ऑर्डर्स आहेत, ह्या कस्टमरने आपल्या कस्टमर केअर नंबरवरती जे आहेत प्लेस केलेल्या.
सो हे ओके. बरं,
त्याचबरोबर आपल्याकडे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वगैरे इकडच्या पण ऑर्डर आहेत. आता बघा, ही ऑर्डरवर आपण जर कॉन्सन्ट्रेट केलं की मसाल्याबरोबर पॅक केल्यानंतर आपण आता हे बबल रॅप करतो की जेणेकरून राईट
ग्रेट. ओके, म्हणजे पॅकेजिंग वरती खूप लक्ष आहे जेणेकरून घरी पोहोचेपर्यंत ते फुटणार नाही, खराब नाही होणार.
फुटणार नाही. आता हा बघा, हा नंतर लास्टला पूर्ण असा मसाला पॅक होतो.
बरं.
आता हा तुम्ही कितीही आपटला, काही झालं तरी मसाल्याला काही काही होणार नाही.
ओके. हा, वा, मस्त, ग्रेट.
असा आहे छान मस्तपैकी कस्टमरकडे ह्या अशाच परिस्थितीमध्ये.
तर मंडळी, आपण बघितलं की G W khamkar मध्ये तुम्हाला कशा प्रकारची ट्रीटमेंट मिळू शकते किंवा तर तुम्ही जेव्हा मसाला ऑनलाईन सुद्धा मागवता तेव्हा ते कशा पद्धतीने पॅकेज होऊन तुमच्या घरी तुमच्या घरापर्यंत पोहोचतं. तर thank you so much Roshan, तुम्ही इतकी छान माहिती दिली आणि इतके छान मसाल्यांबद्दलची माहिती आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली. तुम्हाला तुमच्या आवडीचा मसाला बनवून घ्यायचा असेल तर लिस्ट आणि सगळं घेऊन तुम्ही G W khamkar यांच्या स्टोअरला भेट देऊ शकता किंवा ऑनलाईन सुद्धा संपर्क साधू शकता. इन केस तुम्हाला जर तुमच्या पद्धतीचा मसाला नकोय आणि तुम्हाला रेडीमेड मसाला घ्यायचा आहे तर त्याचेही ऑप्शन्स अवेलेबल आहेत. स्क्रीनवर मी नंबर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, त्यांना संपर्क साधून तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. जर तुम्हाला G W khamkar यांच्या स्टोअरला व्हिजिट द्यायचं असेल तर लालबागमध्ये त्यांचं एक स्टोअर आहे, तिथे तुम्ही भेट देऊ शकता. महत्त्वाचं तुम्हाला Address सांगते, Shop no तीन, Doctor Babasaheb Ambedkar road, new market, Lalbaug. जिथे लालबागचा राजा बसतो त्याच्या शेजारची जी गल्ली आहे तिथेच तुम्हाला स्ट्रीटवरती इझिली G W khamkar यांचा स्टोअर दिसू शकतंय लालबागमध्ये. Nearest railway station would be Chinchpokli किंवा तर करी रोड, दोन्हीकडनं तुम्ही इझिली वॉकेबल डिस्टन्सने येऊ शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. कशी वाटली माहिती कमेंट करून नक्की कळवा आणि इकडनं खरेदी करत असाल आणि इथला मसाला टेस्ट केला असेल तर कमेंटमध्ये तुमचे फीडबॅक टाकायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.